कारण की श्रावण बाळाने आपल्या आईला, आई बाबांना काशी घडवली, या कहाण्या आम्हाला माहित होत्या. जर श्रावण बाळ जर हे करू शकतात तर मी तर तेवढं काम नाही करत, मग त्यांची इच्छा का बरं पूर्ण नाही करावी म्हणून एक छोटासा गरीब शेतकऱ्याचा मुलगा एक जनसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून हा कार्य करतो आहे. आता दुसरा महत्वाचा प्रश्न की आज कार्य करता करता असं लक्षात आलं, महत्वाचा मुद्दा सांगतो की आमच्या मालेवाडा पंचवीस वर्षापूर्वी जर पाहिलं तर या मालेवाड्याचे एक नाव होतं, पाटील पांड्याचं गाव आहे हे, आणि याचं हे नाव होतं. त्या काळात हा मालेवाडा हा भिवापूर तालुका एक नंबरवर होता, परंतु आजच्या घडीला आमचा भिवापूर तालुका तेराव्या नंबरवर आहे. आमच्या जिल्ह्यामध्ये तेरा तालुक्यात तेरा तालुक्यापैकी भिवापूर तालुका हा जगविख्यात होता. या भिवापूर तालुका एक नंबरवर होता. आजच्या घडीला तेरा तालुक्यापैकी हा भिवापूर तालुका खालच्या स्थळावर आहे. का बरं आहे? कारण की आमच्या पाठीमागचे मग तालुके समोर गेले. बुट्टेबोरी तुम्हाला माहित असेल, पंचवीस वर्षापूर्वीची बुट्टेबोरी माहित आहे का? पंचवीस वर्षापूर्वीची बुट्टेबोरी ते झोपडपट्टी होती, ती बुट्टेबोरी आमच्या समोर गेली. त्या काळामध्ये आमच्या मालेवाड्यातील एकही व्यक्ती आपली पोरगी त्या बुट्टेबोरीला द्यायला तयार होता का? खरं सांगा ना, त्या काळात बुट्टेबोरीला कोणी पोरगी देत होता का? पण आजच्या घडीला मालेवाड्यामध्ये जर बुट्टेबोरीचा पोरगा आला मागायला तर देणार की नाही देणार? एका पायावर, बरोबर आहे ना? पण आजच्या घडीला मालेवाड्याचा पोरगा जर बुट्टेबोरीला पोरगी मागायला गेला तर भेटेल का? का बरं का बरं? म्हणजे पंचवीस वर्षापूर्वीचा इतिहास, की पंचवीस वर्षामध्ये काय असं बदल झाला की तिथे ते लोक समोर गेले आणि आम्ही पाठीमागे आहोत. कारण याच्या पाठीमागचं कारण की तिथे उद्योगधंदे आले. उद्योगधंदे आल्यामुळे प्रत्येक मुलाच्या हाताला काम मिळालं, जवान मुलाच्या हाताला काम मिळालं, तिथल्या I T I झालेल्या मुलाला काम मिळालं, इंजिनियर झालेल्या मुलाला काम मिळालं, बी ए झालेल्या मुलाला काम मिळालं, एम ए झालेल्या मुलाला काम मिळालं. परंतु आजच्या घडीला आमच्या इकडे मात्र आमचे मुलं बेरोजगार आहेत. आज तुम्हाला माहित आहे की युवा इथे आहेत, I T I झालेले आहेत, परंतु यांच्या हाताला काम नाही. का बरं काम नाही? कारण की आमच्या क्षेत्रामध्ये उद्योगधंदे नाही. आमच्या इथे आता उद्योगधंदे का बरं नाही? थोडक्यात समजून घ्या. पंचवीस वर्षापूर्वी महाराष्ट्र सरकारने एम I D C आणली, एम I D C आणली, तेराही तालुक्याला वाटून दिल्या, तेराही ठिकाणी एम I D C सारख्या प्रमाणात झाली. परंतु आमच्या इथं इथे मात्र तीन तालुके सोडले, उमरेड, भिवापूर आणि कुही, इथे मात्र कारखाने आले नाही. मौदा आमच्या समोर गेला, कळमेश्वर आमच्या समोर गेला, हिंगणा आमच्या समोर गेला, बुट्टेबोरी आमच्या समोर गेली, कळमेश्वर आमच्या समोर गेला, परंतु आमच्या भिवापूर जिथच्या तिथंच आहे, कुई जिथच्या तिथंच आहे. याच्या पाठीमागचं कारण काय? याच्या पाठीमागचं कारण की आमच्या क्षेत्रामध्ये उद्योगाला आम्ही महत्व दिलं नाही. आम्ही लहान पोटाच्या आटापिटा करून या मुलांना शाळा शिकवतो. हे मुलं शाळा शिकत आहेत तर यांना काहीतरी नोकरी लागेल, हे काहीतरी काम करतील, आमच्या मूलपणात सहारा बनतील. परंतु आजच्या घडीला मूलपणात सहारा बनत नाही. तुम्हाला माहित आहे आमच्या बाबाचं लग्न कोणत्या वर्षी झालं होतं? वयाच्या अठराव्या वर्षी झालं होतं. झालं होतं ना? अठरा वीस मध्ये त्या काळामध्ये लग्न होत होतं. होत होतं ना? होतं का? अठराव्या वर्षी त्या काळामध्ये लग्न व्हायचं. मग आमच्या मामाचं लग्न वीस पंचवीस मध्ये झालं. मग त्याच्यानंतरचा काळ आला तर अठ्ठावीस तीस मध्ये लग्न व्हायला लागलं. आता तर अशी परिस्थिती आहे की पस्तीस आणि अडतीस वर्षाच्या पोराचे लग्न होत आहेत. पोरी तर तेवढ्याच आहेत, परंतु आमच्या मालेवाड्याला पोरगी देईल कोण? ते पोरगी जर दिली तर त्या पोरीच्या भरोश्यावर घर चालणार चालणार म्हणून मालेवाड्यात पोरी द्यायला तयार नाही. आहे का? भेटते का आरामात? हा, कारण ते माहित आहे की जर मालेवाड्यात पोरगी दिली तर तिने वणीला जावं लागल आणि तिच्या नवऱ्याला तिने पोसा लागल, मग काही तिथे द्यायची नाही आणि ते पाणी आणायची नाही, अशी परिस्थिती आहे. आमचा मुलगा शिकलेला आहे, I T I झालेला आहे, पण I T I झाल्याप्रमाणे त्याला नोकरी नाही. नोकरी त्याला मिळते नागपुरामध्ये, पण त्याला दहा हजार रुपये पगार मिळते, पाच हजार रुपये रूमचा किराया, दोन हजार रुपये पेट्रोलचा खर्च, दोन हजार रुपये जेब खर्च, एका हजारामध्ये त्याचं भागू शकत नाही, एका हजारात त्याचं भागू शकत नाही. म्हणून तो मुलगा कसा तरी पाच सहा महिने आठ महिने आईच्या भरोशावर, आईच्या दाना पाण्यावर तिथं काम करते. परंतु काही दिवसानं तो तिथं राहता राहता उलटा आईला पैसे मागते की आई मला पाच हजार पाठव, दहा हजार पाठव. आई म्हणते की मी तुला पाच हजार दहा हजार कुठून पाठवू, तूच एक काम कर, तू आपले ढोपटं बिलणं उचल आणि सरळ मालेवाड्याला ये. तो पोरगा मालेवाड्याला येते, इथंच राहते, मोबाईलवर टिक टिक करता करता पंचवीसच्या तीसचा होते, तीसच्या पस्तीसचा होते, पस्तीसच्या अडतीसचा होते. मायला चिंता वाटते, माय म्हणते याचं लग्न कसं करू, या बाईला सांगते, त्या बाईला सांगते, त्या बाईला सांगते, मा पोरासाठी पोरगी पाय, मायासाठी पोरासाठी पोरगी पाय, मा पोरा पोराले काय पोरगी भेटे ना. आखरी माय माय लेकामध्ये झगडा होते, माय लेकामध्ये झगडा होता होता काय होते माहित आहे का? माय पोरगा म्हणते मायले, मा लग्न काऊन नाही करून देत? माय म्हणते त्याले की तुला पोरगी भेटत नाही तर मी काय करू, तूच एक पोरगी पाय, मी तुला लग्न करून देतो. पोराचे केस अडतीस वर्षामध्ये पांढरे होते, तो मालाच्या दुकानात जाते, पांढऱ्या केसाले काळा करते, चांगले कपडे घालते, चांगले कपडे घालून त्यांनी पोरगी पाहायला निघते. पोरगी पाहता पाहता एखादी पोरगी भेटूनही जाते. त्या पोरीला पाय भेटल्यावर त्याचे बोलणं चाललं राहते, दोन चार महिने बोलत राहते कसे बसे. काही दिवसांना तिच्या बाप तिचे लग्न दुसरीकडे करून देते, हा पोरगा इकडे बोंबलत राहते. अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने लूट लिया घर यार का. या चक्कर मध्ये तो मग व्यसन करणं चालू करते करते ना, कारण की टेन्शन त्याच्या डोक्यावर राहते, तर त्याचा गुन्हा आहे का?
त्याचा गुन्हा नाही आहे, गुन्हा आहे आमच्या व्यवस्थेचा. आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये आम्ही मुलांना लहानाचं मोठं तर केलं, परंतु त्यांच्यासाठी काम धंद्याचे नियोजन नाही केलं. नियोजन जर केलं असतं कळमेश्वर सारखं, हिंगण्यासारखं, सावनेरसारखं, मोठ्यासारखं, तर आमचे मुलं बाला खाली राहिले असते का? नाही राहिले असते. अशा प्रकारचा व्यक्ती जर आपण तयार केला असता तर नक्कीच आपल्या क्षेत्रामध्ये आपले मुलं सुखी आणि समृद्ध झाले असते. आजचा जो कार्यक्रम आहे हे व्यसन आहे. हा व्यसनामुळे मला असं म्हणायचं आहे की आता हा व्यसनाचा कार्यक्रम झाला मुलांसाठी, परंतु आमच्या आई बहिणी पण थोडे बहुत खर्रे खातात. तुमच्या इकडे नाही खात ना? हा? पा ऐका ना, मी आज तुम्हाला साडी चोळी देणार आहोत, बरोबर आहे? चांगली गुजरात वरून आणलेली देणार आहोत.
लावली आले पुरसत नाही.